तर मंडळी, आम्हाला पडलेले सुतक आणि ही बघा माझी तुळस कशी जळून चालली. तर सुतकामध्ये कपाळाला गंध लावायचं नाही, देवपूजा करायची नाही, दिवाळीची साफसफाई करायला घ्यायची नाही, अं, गोडधोड काय बनवायचं नाही. आणि हे कपाळाला गंध न लावलेलं किंवा टिकली न लावलेलं चेहरा तुम्हाला दाखवू प- वाटत नाही, पण काय करता आता. तर आता झाली शेतातून आणि शेतात काम चाललेलं आहे आमचं अं, मका मोडायचं. सुतक असलं म्हणून घरी बसून चालत नाही, आपल्याला शेतातली कामं तरी तोपर्यंत उरकून घ्यावी लागणार आहेत. कारण मग आलाय आता खूप मोठा दिवाळीचा सण साजरा होणार आहे पुढचा. मग अं, चौधरी साहेब तितक्यात आले, हा विचार चालू होता तेवढ्यात चौधरी साहेब आले. आले पेंडीचं पोतं घेऊन, तोपर्यंत म्हणजे कामावरून आलेत, लवकर आले आज. पेंडीचं पोतं घेऊन आले तोपर्यंत वैरण संपलेली बघून बोलले, मी वैरण घेऊन येतो, तू गुरांना पाणी पाज. आणि आभाळ भरपूर आलेले, तर मला बघून माझ्या गाया पटापट उठून उभ्या राहिल्या. पण मी म्हटलं गायांना पाणी पाजायच्या आधी माझी मनी म्याव म्याव करत होती, तिला आपण आधी दूध पाजूया. काम नंतर केलं तरी चालेल, गायांना पाणी नंतर पाजलं तरी चालेल, पण मनीला दूध पाजणं गरजेचं आहे, कारण तिची दोन पिल्लं तिला दूध पितायत, मग तिला भूक लागते ना. अहो ग मने, का ग म्हणू दूध प्यायचंय, ये म्हणे. ऊ सांडलं ग व्हिडिओच्या नादात दूध माझं, ये म्हणू. मनीला दूध ठेवल्याबरोबर हा बोक्या पण पळतच आला आणि दूध प्यायला लागला. पण आहे ना हिची नाटकं बघा, ही आमची छोटीशी मंजू, तर हिला दूध प्यायचं नव्हतं, हिचा अजून आळसच गेला नव्हता, बाहेर बाहेर पळत होती. मग हिला पकडून आणलं आणि दूध दाखवलं. तिघंजणं लागली प्यायला. आता तोपर्यंत पटापट गाया पाणी पाजून घेते. चौधरी साहेब यायच्या आधी गाया पाणी पाजून झाल्या पाहिजेत. तर आज शेतामध्ये होते तीन लेबर कामाला, तीन नाही चार जणी होत्या ला- कामाला. तर कालपासून आहेत चालू, मका काल मोडून घेतली, आज तोडून घेतली आणि अं, हेच कामं चालू आहेत. आता उद्याचे दिवस अजून बोलवले त्यांना, बघूया उद्याचं उद्या काय होते ते. तर माझ्या इकडे गाया पाणी पाजायचे होईपर्यंत चौधरी साहेब आले. मग अं, हां, आणि तुम्हाला लेबरचा विषय सांगायचा राहिला, आठ ते दोन लेबर येतात, त्याचा खूप फायदा होतोय बरं का. हे दुपारी असं वैरणकाडी करायला घरी येते आणि हिची बघा नाटकं, हिला उष्ट पाणी दिलं म्हणून हिने बादली ढकलून दिली.
पेंड्या बांधल्या नाहीत का?
बांधते म्हणले त्या, बांधू म्हणले. तर मी पण शेतातून आल्याबरोबर कामाला बसली हो लागली होती आणि चौधरी साहेब पण आल्याबरोबर कामाला लागले. तर आता माझं काम झालेलं आहे आणि चौधरी साहेबांची वैरण का टाकायची चालू आहे. वैरण टाकेपर्यंत आला राव धोधो पाऊस. मी आले.